लोकांना काही कागद दाखवायला होते बघा हे आम्ही आधी सांगितलं होतं विजय महायुती होणार आहे कुणाकडे काय माहिती घेऊन जावे हे कळत नाही आणि काल शरद पवार गैरहजर राहिले त्यामुळे पवार साहेबांना माहिती होती की याचं काय होणार नाही ते राजकीय हुशार आहे हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये दिली तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ते जी काही नाव होती ती जागेवर नव्हती ते लोक नव्हते पत्ते नव्हते हे मी म्हणत नाहीये हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही याचा अर्थ मतदार यादीमध्ये होळ आहे का तर आहे हा फक्त आमचा आरोप नाही है डेटा ड्रिव्हन गोष्ट त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर त्याच आपण काही करू शकत नाही आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते भांडण होतात होते आता दिवाळी पण येते परत अनेक निवडणुका येत आहेत आणि वेगवेगळ्या शहरात असे काही वातावरण तयार केले जाते कोण करते नेमकं तुम्ही बघताय ना कोण करते बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवत त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणार कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनल वर रोज आम्हाला कळत ना आम्हाला कसं कळणार आहिल्या नगर मध्ये कोण काय बोलले ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाही असा होतो का हे नाही मला सांगू शकणार त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा तुम्ही त्यांना विचारा पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन येतील पण जातील पण एकदा ही जी ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही हा राष्ट्र आणि हाय देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनीच चाललेलं आहे त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा अहिल्यानगर मध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आले आणि अहिल्यानगर हिंदूमय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत तुम्ही एकीकडे आव्हान करताय मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही काय हो माननीय मुख्यमंत्री साडे अकरा त्यांना विचारा कारण का ते राज्याचे माय बाप आहेत ना मुख्यमंत्री आहेत राज्याचे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तर द्यायची राज्यपाल नियुक्त आहेत पाच आमदारांची असं गांभीर्या दुर्दैव आहे इथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत सरसकट कर्जमाफी करू त्याच्यात एवढी दिरंगाई होती अजूनही सगळीकडे आम्ही मी सातत्याने विनंती करते महाराष्ट्र सरकारला एवढं नुकसान झालंय सरसकट कर्जमाफी करा कशाला कागदपत्रात अडकवता तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे शिक्षकांची तीच आहे परवा एस चे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात आपण तुम्ही आत्महत्याचा उल्लेख केला हरियाणातलं आयपीएस ऑफिसरने आत्महत्या केली केवळ तो दलित आहे म्हणून त्याला टॉर्चर केला त्या जा राहुल गांधी पण भेटले त्यांच्या परिवाराला काय माहिती घेतली तुम्ही काय हे सगळं प्रकरण आहे जर आय सुसाईड करत असतील तर हे भयंकर आहे नाही चिंताजनक आहेच अर्थातच आणि मला वाटतं याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जेव्हा पार्लमेंट आता नोव्हेंबरमध्ये सुरू होईल तेव्हा हे पुण्याचं जे पासपोर्टचं मोठं प्रकरण झालंय ड्रग रॅकेटच ते आणि ह्या प्रकरणाबद्दल आम्ही केंद्र सरकारमध्ये डिस्कशन मागणार आहोत आणि ह्या मुद्द्यावर केंद्र सरकारने लक्ष घालावं अशी आमची मागणी आहे पैसे ठरले का सरकार हेच तर मी सांगते की सरसकट कर्ज माफी आम्ही करू असे इलेक्शनच्या आधी म्हणले होते आम्ही सातत्याने मागणी करतोय की सरसकट कसले पंचनामे आणि काय तुमच्या चॅनलचा एक व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल सरसकटच ते काय आहे ते नुकसान आहे त्याच्यामुळे सरकार दिवाळी गोड करणार होत अजून तरी पैसे आलेले मी ऐकलेले आहे आणि कसली गोडी काळी दिवाळी आहे दुर्दैव आहे हे बोलावं लागतंय सरकारमंत्री म्हणतात यांनाgitlab याचा मी जाहीर निषेध करते आणि मला वाटतं त्यांनी त्यांचा पालकमंत्री पद पण बदलून घेतलेलं आहे मला वाटतं नोटिकेचे पाचो पाच पुणे त्याच्या मंडळा कामाकडे लक्ष त्या कामाचं मूल्यांकन करा असं सांगwidetildeय त्याचा वाटतं त्यांचा अंतर्गत प्रश्न एक एक आणि भाजपमध्ये स्वतःचे किती बाहेरचे किती काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे किती ह्याच पहिलं सेग्रिगेशन करा मी जेव्हा जाते कधी फार कमी जाते महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये पण असेंब्लीमध्ये गेलं आणि बॅल्कनीतून बघितलं अरेता भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल यांनी संघर्ष केला तो विचार मांडला सतरंजा उचलल्या ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते त्या विचाराची निष्ठा असलेले कार्यकर्ते सहकारी नेते नाही बाहेरचे तर भावनिक साध आहे ही एक सागर सागरदा भावनिक साध आहे ही की म्हणजे तुम्ही जो काही दुःखाचा डोंगर पवार परिवारावर कोसळला होता दादा पण म्हणाले की त्यामुळे करणार नाही पण आता पवार कुटुंब एकत्रित पण येणार नाही दिवाळी सणानिमित्त कि करणारच नाही सर काही गोष्टी प्रायव्हेट असतात माझ्या काकी वारल्या आहेत मागील काही दिवसांपासून पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे आपण जर बघितलं तर दोन हजार पंचवीस म्हणजे पोलिसांवर हल्ले झाले पोलिस नसेल तर पुणे शहरातले बाकी जनता सुरक्षित माझ्या म्हणाले आज की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ते ज्या जिल्ह्यामध्ये महिन्यातून आठवड्यातून दोनदा जातात तिथे अशी परिस्थिती असेल तर राज्यात काय आणि हा डेटा माझा नाही हा डेटा सरकारचा डेटा आहे ही महारा पुण्याच्या बाबतीत दोन गोष्टी झालेल्या पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आहे हा दोन्ही डेटा माझा नाही हा माझा आरोप नाही हे वास्तव आहे हे भारत सरकारने दिलेल्या रिपोर्टमधलं वास्तव त्याच्यामुळे भ्रष्टाचारात पुढे आणि असुरक्षित असं भारत सरकार पुण्याबद्दल म्हणते शहर अशी ओळख असणाऱ्या शहराचं प्रकारे नामांकन होणं हे किती हे जबाबदार आहे आजचा सरकार आहे या आघाडीचं जे सरकार आहे आज ही त्यांची जबाबदारी आहे ते आल्यापासूनच ना ते जेव्हा आमचं आधी सरकार होत तेव्हा पुण्यात क्राईम नव्हता आजचा पुण्याचा क्राईम बघा किती वाढलेला आहे आणि पोलिसांवर हल्ले मी तर कधी म्हणजे मला विश्वासच बसत नाही इथे पुण्या लॉ कॉलेज रोड जो चोवीस तास ज्याच्यावर जाग असते त्या लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला होतो त्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागला तातडीने कुठली कुठले म्हणजे काय भीती राहिलीच का नाही त्या वर्दीची कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या अदृश्य शक्तीमुळे आज पोलिसांचे हे हाल झालेले आहेत आणि या राज्यात आणि पुणे शहरात क्राईम ही वाढलाय भ्रष्टाचारी हिंदी में जानना चाहेंगे देवेंद्र फडनवीस जो दो दिन से अपोजिशन लीडर महाराष्ट्र के सब चुनाव आयोग में जा रहे देवेंद्र फडनवीस ने स्टेटमेंट दिया है कि ये हमेशा रोते रहते हैं इनको पता इनको, है कि इनमें देखिए एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है कल जो जो डेटा महाविकास आघाड़ी ने दिखाया कल उसके बाद शाम को हर चैनल उन घरों में गया है और हर चैनल ने दिखाया है की जो आरोप प्रत्यारोप हो रहे वो सच है इनका झूठ पकड़ा गया है हर बार जब हम वोट चोरी की बात करते हैं तो ये वोट चोरी की जब बात होती है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं हम डॉक्यूमेंट्स दिखाते और हर आप है। और एक पे 800 लोग कई यहाँ एड्रेस है ही नहीं आधार कार्ड है ही नहीं कोई 100 साल का है उसका बच्चा 25 साल का है पता नहीं क्या क्या उन्होंने भरे है फॉर्म कैसे भरे और इतनी टेक्नोलॉजी ए कारण बी नहीं मॅपिंग पा नाही है सरकार जुडा हुआ सवाल माझं म्हणणं आहे की मतदार यादी ही पारदर्शकपणे झालीच पाहिजे आता मतदार यादी जर जागेवर नसेल तर सरकार इलेक्शन घेणार कसा हा प्रश्न नाही का, का होत मी जर बोर्डाची परीक्षा देणार असेल फॉर्म तर भरायला पाहिजे ना नॉर्मल साधी गोष्ट सांगा आपण जेव्हा बोर्डाच्या परीक्षेला बसतो तेव्हा फॉर्म भरावा लागतो की नाही फॉर्म मध्येच गडबड असेल तर परीक्षा कशी घेणार त्यांचं पाणीपत होऊ शकतं या निवडणुकीमध्ये म्हणून त्यांनी मतदानाच्या यादीचा गोळ काढलेला आहे आणि आरोप केलेले बघा कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं याच्यात खूप अंतर असतं आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाने दूंगा पारदर्शक कारभार आज मला जड अंतकरणाने म्हणावं लागतंय की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं पुढे काय झालं अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात आज पुन्हा हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख याला जबाबदार कोण आहे अकरा वर्ष तुमचीच सत्ता आहे ना मग भारतीय जनता पक्षात जबाब दो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता मग आमचं पुन्हा सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कसं त्याची जबाबदारी कोण घेणार भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल मुंबईच्या आमदार मध्ये मारहाण झालेली होती त्यावरती आता राष्ट्रवादी नाईक सुप्रिया सुळे यांच्या मी स्वतः ट्विट केलं बट नाही मला मी स्वतः आज ट्विट केलेलं आहे माझ्या काकी भारती काकी यांचं निधन झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण पवार फॅमिली वेळी दिवाळी साजरी करणार नाही यावर्षी ती आमदार निवासातल्या कॅन्टीन मध्ये जी हाणामारी झालेली होती आमदारांनी बॉक्सिंग केलेले ते सगळं के पाहायला मिळालं बॉक्सिंग नाही म्हणत निकृष्ट दर्जामारी निकृष्ट दर्जा धुंडा म्हणतात त्याला बॉक्सिंग नाही म्हणत बॉक्सिंग रिंग मध्ये होत असत मारामार्या रस्त्यावर होत असतात बहुत अंतर आहे त्याच्यामध्ये अन्न औषध प्रशासनानं आता कॅन्टीनला क्लीन चिट दिलेली आहे ज्या आमदारांनी हानामारी केली की निकृष्ट जेवण भेटत नाही निकृष्ट जेवण भेटतो चांगले जेवण भेटत नाही म्हणून ते कडे कसं साडे अकरा वाजता माननीय मुख्यमंत्री येणार आहेत हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं ते देऊ शकते कारण का ते मायबाप सरकार आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत तर हे सगळे इश्यूज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचे आहेत आम्ही तर विरोधात आहोत तुम्ही म्हटलात किरण रिजिजू सारखी चांगली माणसं हो आहेत राज्यात कोण चांगलं वाटतंय तुम्हाला मला केंद्र सरकारचा तुम्हाला सांगू शकते महाराष्ट्र सरकारचा विचार करायला विचार करून थोडासा होमवर्क एखादा ना एखादा चांगला मंत्री आहे करायचं असेल ना असेल ना पण मला केंद्र सरकारचा मी डेटा ड्रिव्हन तुम्हाला माहिती देऊ महाराष्ट्र सरकारचं विचार करून सांगतो तुम्हाला काल महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र आले राज ठाकरे एका व्यासपीठावरती भेटले भाजपचे नेते प्रवीण दरेकर असं म्हणाले की पावसाळ्यामध्ये जसं बेडूक बाहेर पडतात तसं निवडणुका आली की आता नेते बाहेर पडायला सुरुवात झाली काल जे नेते एका व्यासपीठावरती एकत्र आले ते सगळे भाजपचे दिवारी लागले असं म्हणायचं का दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाने खूप सुसंस्कृत पक्ष होता त्याची भाषा त्याच्याबरोबर विरोधकांचा मान सन्मान तर लोकशाही पद्धतीने केला जायचा नवीन भाषा जी भारतीय जनता पक्षात आली नाही ती मला अस्वस्थ करते कारण का मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून बघत होते मला आदर्श म्हणून अरुण जेटली साहेब अटलजी साहेब किंवा सुषमाजी यांना आम्ही नेता मानलेले आहे इतका सुसंस्कृत म्हणजे आपण पुण्यात आहोत प्रकाश जावडेकरांची भाषा काय अप्रतिम म्हणजे हे सगळे इतकं सुंदर बोलायचे आमचे मतभेद त्यांच्याशी होते पण मनभेद कधी का नव्हते कारण का अतिशय उत्तम भाषा त्यांची भाषा करायची शैली ही आता भारतीय जनता पक्षामध्ये ही नवीन जी भाषा निघाली आहे ना ही धक्कादायक आहे आणि कुठली नवीन भारतीय जनता पक्ष आले मला कळत आहे बाबा ती हिंदीत एक प्रश्न आहे की आप चुनाव आयोग पास गे वो केंद्र केंद्र की तरफ जा रहे जाने के आग्रह कर रहे हैं पर आप ये सब प्रूफ लेके कोर्ट में क्यों नहीं जा रहे है? सब मीडिया पर ही सब ये ट्रायल चल रहे है। नहीं, मीडिया पे क्या ट्रायल चल रहा है आप सब जगह से हो रहा है कोर्ट सब कोर्ट में भी जा रहे हैं कई लोग गए भी है कोर्ट इस बारे में चुनाव आयोग के कुछ सदस्यों ने भी कहा था वो एफिडेविट एफिडेविट बनाने के लिए से उत्तर देने के लिए कहा था राहुल गांधी को वो भी नहीं दिया गया हमने भी कितने एफिडेविट दिए जब हमारी पार्टी तोड़ी गई गलत तरीके से हमने तो करोड़ों एफिडेविट दिए हमारे कहा न्याय मिला उसके बाद हम कोर्ट में अभी लड़ाई है तारीख पे तारीख चल रही है कोर्ट में कहा कुछ हुआ है हमारी तो लड़ाई चल रही है अभी हमारी भी चल रही है शिवसेना की भी चल रही है हमने एफिडेविट भी दिए इलेक्शन कमीशन भी गए कोर्ट भी गए तारीख पे तारीख चले जा रही है और अपने अभी के राहुल के उन्होंने आपको के जब दंगल जैसी क्रिएट हुई है क्या आपका उस उसके साथ हुआ था और उनका भी क्या कहना था उस पर शांति और अमन चाहते हैं हम कोई भी हमारा सांसद मैं हूँ लेकिन हमारे जो विधायक है हमेशा मुझे लगता है इलेक्शन में लड़ाई होनी चाहिए लेकिन पांच साल विधायक से रिश्ता रखना चाहिए क्योंकि बहुत बार ऐसा होता है कि हमारे तो विधायक से अगर बात रखे, तो एक सशक्त लोकतंत्र में हमेशा एक दूसरे से विचार और कुछ ना कुछ आतार विचार होना ही चाहिए और मैं तहे दिल से राहुल कुल जी के आभारी हूँ कि उस वक्त में हम सब ने

Where a big drug racketeer has made a fake passport and has fled from India. I think it's a very, very serious issue. It's an issue of national uh, security. So I think these are two major issues that we will ask the Honorable Home Minister of India to intervene. Uh, पोलिसांना आतापर्यंत निलेश भाई असू देत आंडेकर टोळी असू देत किंवा बाकीचे सगळे आरोपी सापडतात मात्र मुरीधर मोहळांना मोहळांच्या कार्यकर्त्याला मारहाण केलेली किंवा त्या प्रकरणातले जे आरोपी आहेत म्हणजे मारणे आहेत ते, ते सापडत नाहीत गेले सात आठ महिने झाले त्यांचा पुणे पोलीस शोध घेतात नाही नाही कोण सापडले सगळे पळूनच जातात सगळे मला वाटतं जगामधून पळून जायला सगळ्यात सोपं हे पुणे झालेले पुण्यालाही देश सोडून जायचा पुण्याला या तुम्हाला इथून कुठला रूट नवीन काढलाय माहिती काढायला या सगळ्या गोष्टी माननीय अमित शहाकडे नेणार आहे कारण का हे नॅशनल सिक्युरिटीचे इशूज ड्रग रॅकेट इथे खून इथे अजून महिलांवरचे अत्याचार इथे हुंडा बळी ज्या ज्या जो जो काय क्राईम आहे ना हे मी खूप जड अंतकारणाने म्हणते की तो पुण्यात आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आले आणि डेटा माझा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा पोलीस आयुक्तांचा अपयश नाही डिपार्टमेंटच अपयश आहे पूर्ण डिपार्टमेंटला जबाबदारी घ्यावी लागेल त्याची सामन्यामध्ये टीका केलेल्या सरकार हे सरकार बंद आणि मंद सरकार आहे बंद तर दिसतच आहे ना काही होतच नाही दुर्दैव आहे की एवढी मोठी सत्ता असताना ज्या पद्धतीने सर्वसामान्य गरीब कष्ट करणार मग शेतकरी असू दे शिक्षक असू दे महिला असू अन्याय होत आहेत हे खूप दुर्दैवी आहे आणि हित नाहीये करोडो नोकऱ्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या राज्यात जात आहेत आता गुगलची एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ती गेलीच ना आंध्र चिंताजनक ठीक आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत आहे